हॅलो, नमस्कार. आज सकाळी मला कामावर जायला थोडा लेट झाला होता आणि मॅडम आणि सर लवकर निघणार होते. मग माझी खूप घाई झालेली. त्यानंतर मग त्यांच्या टिफिनची तयारी केली आणि पूर्ण डबा तयार करून घेतला. डब्यामध्ये बनवली होती सिंधी कढी, वांगा बटाट्याची कापं बनवली होती, कॉर्नचा सॅलेड बनवला होता आणि छोट्या मुलाच्या टिफिनसाठी पॅनकेक बनवले होते बनानाचे आणि राईस आणि ॲपल कापून वगैरे, फ्रूट वगैरे कापून मी तयार करून सगळं व्यवस्थित झाकून गॅस क्लीन करून मी निघाली. निघताना मी वाटेमध्ये एका दुसऱ्या कॉलनीच्या इथे ajwainचे पत्ते असतात, ते हे मला माझ्या bird साठी घेऊन जायचं होतं. घरी आणल्याच्या नंतर माझ्या मिठूला, सोनाला, गोल्डी, ब्लू असे 4 बर्ड्स आहेत आणि त्यांना हे खूप आवडतात. कधी कॉर्न आवडतात, कधी कोथिंबीरचे पत्ते आवडतात आणि हे सगळं मी कधी ना कधी त्यांना देत असते आणि त्यांना खूप आवडतात. त्या लोकांनी बघितले आणि खायला सुरुवात केली. आणि त्यानंतर मग हे लोकं खेळत होती, यांच्यासाठी नीरडोसा बनवला नाश्त्याला, खोबऱ्याची चटणी बनवली आणि ह्या लोकांना भरवून काढली. स्वतःही नाश्ता केला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.